आज आमच्या प्रभागामध्ये प्रभाग क्रमांक 2मध्ये आम्ही आमच्या उमेदवारासहित आज प्रचार फेरी काढलो होतो आम्ही. सर्वात प्रथम आम्ही या देगलूर शहरातील सर्व नागरिकांना वस्ताद लहुजी साळवे यांच्या जयंतीनिमित्त मी त्यांना विनम्र विनम्र अभिवादन करतो.
आज एकूणच आपण या ठिकाणी प्रचार करत असताना प्रत्येक घरोघरी आपण गेलेला आहात, कसा प्रतिसाद होतो, काय सांगाल सर?
मूळतः हा माझ्या वडिलाचा जुना वार्ड आहे. त्यांनी सुरुवात राजकारणात केली होती, त्यावेळेस त्यांचा हा जुना वार्ड आहे. त्यामुळं इथं आम्हाला जीवापाड प्रेम करणारे लोक आहेत. इथं सर्व विकास कामे जवळपास झालेली आहेत. जवळपास काही शिल्लक असतील त्या पुढच्या वेळेस करून घेऊ. इथे लोक आमच्या मागे ताकदीने आहेत. आम्ही ज्यावेळेस लोकांना घरोघरी भेटत होतो तर घरात कोण नव्हती, लोक आमच्या मागे आमच्यासोबत या फेरीमध्ये आले होते. इतकी चांगली प्रतिसाद आम्हाला या प्रभागामध्ये आहे आणि या प्रभागातील लोक ते अगोदर आमच्या वडिलांपासून आणि मलापर्यंत नेहमी जपत आलेले आहेत, आमच्या मागे ताकदीने थांबलेले आहेत. आणि या प्रभाग क्रमांक 2च्या लोकांवरच आमचे वडील देखील निवडून येत आहेत आणि आत्ताही भक्कमपणे आमच्यासोबत थांबले आहेत. आणि हे करत असताना आमचे कॅन्डिडेट जिवामुद्दीन साहेबसोबत आहेत आणि मीरामुद्दीन साहेबसोबत आहेत. दोन कॅन्डिडेट आम्ही या दोघांना काल मोगले त्यांना डिक्लेअर केलेले आहेत. या दोन कॅन्डिडेटसहित आम्ही सर्व लोकांना आम्ही आज भेटलो. चांगला प्रतिसाद या भागामध्ये आहे आम्हाला.
खरं तर या ठिकाणी आम्ही पाहिलं की अनेकांनी आता सत्कारच करत आहेत, तर हा विजयाचा सत्कार समजायचा का?
नक्की, काय हरकत नाही समजायला. 100% हा विजयाचा सत्कार आहे. लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आपण पाहता देगलूरमध्ये देखील आहे. त्या विकास कामाच्या जोरावर आणि सर्वांच्या आशीर्वादाने नक्कीच नगरपालिकेवर आम्ही काँग्रेस झेंडा फडकू, हे आम्हाला तुमच्या माध्यमातून सांगायचं आहे.